पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईच्या 2 दिवसाच्या दौऱ्यावर येणार आहेत. दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी ते मुंबईमध्ये दाखल होतील आणि त्यानंतर दुपारी 3:30 वाजता मोदी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर मोदी मुंबईमध्ये संध्याकाळी विशेष विमानानं परततील. मुंबईमधील मेट्रो 3चं उद्घाटन सुद्धा त्यांच्या हस्ते होणार आहे. राजभवनात मोदींचा मुक्काम असेल. 9 ऑक्टोबरला म्हणजेच उद्या मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर आणि त्यांची भेट होणार आहे. दोन्ही पंतप्रधान ग्लोबल फिनटेक फेस्टचं उद्घाटन करतील. दुपारी 4 वाजता मोदी पुन्हा एकदा दिल्लीसाठी रवाना होणार आहे. आताची महत्त्वाची बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर येणार आहे. दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी ते मुंबईमध्ये दाखल होतील आणि त्यानंतर दुपारी 3:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. मोदींचा हा दौरा कसा असेल आपण ग्राफिक्समधून पाहूयात. 2 वाजून 40 मिनिटांनी मोदी मुंबईमध्ये दाखल होतील. 3 वाजता विमानतळाची पाहणी करतील. 3:30 वाजता नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन करतील. विविध प्रकल्पांचं उद्घाटन करतील. संध्याकाळी 5 वाजता INS विक्रांतवर मोदींचं विमान लँड होईल आणि राजभवनावर मोदींचा मुक्काम असेल.
Zee 24 Taas.